नमस्कार मित्रांनो, TrainLoversIM मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गाडी number 22156 Chhatrapati Shahu Maharaj terminus Kolhapur Kalburgi superfast express या गाडीबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 22156 छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर कलबुर्गी ही एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी दररोज दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर कलबुर्गी जंक्शनला ही गाडी रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. कोल्हापूर ते कलबुर्गी हे 428 किलोमीटरचे अंतर ही गाडी 7 तास 40 मिनिटांमध्ये 9 हॉल्ट घेत पूर्ण करते. ही जी गाडी आहे ही गाडी कोल्हापूर, मिरज, पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोट रोड, गाणगापूर रोड या मार्गे कलबुर्गीला जाते. आता या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला 20 कोच जोडले जातात. कोल्हापूर ते कलबुर्गी दरम्यान या गाडीला कल्याण लोकोशेडचा WCM 3 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण कोल्हापूर ते कलबुर्गी दरम्यान या गाडीचे रेल्वे टायमिंग आणि रेल्वे स्टेशनची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज दुपारी 3 वाजून 5 मिनिटांनी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूरवरून सुटते, तर दुपारी 3 वाजून 29 मिनिटांनी ही गाडी हातकणंगले रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी हातकणंगले रेल्वे स्टेशनवरून पुढे जयसिंगपूरसाठी निघते. दुपारी 3 वाजून 44 मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूरला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 3 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी जयसिंगपूरवरून पुढे मिरजसाठी रवाना होते. संध्याकाळी 4 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. मिरज जंक्शनवरती या गाडीला 15 मिनिटाचा हॉल्ट आहे. या दरम्यान या गाडीचे रेक रिव्हर्स केले जातात. इथून पुढे ही गाडी रिव्हर्स डायरेक्शनला चालते. मिरज जंक्शनवरती 15 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 4 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी मिरज जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी ही गाडी सांगोला रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटाचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 6 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी सांगोला रेल्वे स्टेशनवरून पुढे पंढरपूरसाठी निघते. संध्याकाळी 6 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी पंढरपूरला पोहोचते. पंढरपूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 6 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी पंढरपूरवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी 7 वाजून 37 मिनिटांनी ही गाडी कुर्डुवाडी जंक्शनला पोहोचते. कुर्डुवाडी जंक्शनवरती या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे.
3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी ही गाडी कुर्डवाडी जंक्शनवरून पुढे सोलापूरसाठी रवाना होते. रात्री 8 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी सोलापूरला पोहोचते. सोलापूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी सोलापूरवरून पुढे अक्कलकोट रोडसाठी रवाना होते. रात्री 9 वाजून 19 मिनिटांनी ही गाडी अक्कलकोट रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 20 मिनिटांनी गाडी अक्कलकोट रोडवरून आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. पुढे रात्री 9 वाजून 59 मिनिटांनी गाडी गाणगापूर रोडला पोहोचते. या ठिकाणी सुद्धा या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन रात्री 10 वाजता ही गाडी गाणगापूर रोडवरून पुढे कलबुर्गी जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी 429 किलोमीटरचा प्रवास करत रात्री 10 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी कलबुर्गी जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 22156 छत्रपती शाहू महाराज terminus Kolhapur Kalburgi superfast express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.